आणि पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना मदतीसाठी पत्र लिहिलंय.
या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. खरं तर सातत्यानं अशा पद्धतीची मागणी होत होती की भरघोस मदत करण्यात यावी आणि त्यासाठी फडणवीसांनी अमित शहांना मदतीसाठी आता पत्र लिहिलेलं आहे.
तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील राजकीय नेत्यांकडून पत्राद्वारे विनंती करण्यात आलेली होती की ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी पन्नास हजारांची मदत करण्यात यावी. तर पन्नास हेक्टरवरून अधिक देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांना मदतीसाठी हे पत्र लिहिलेलं आहे. पन्नास हेक्टरपेक्षा अधिक नुकसान आणि या संदर्भात शहांना त्यांनी ही माहिती दिली आहे.
या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. एकीकडे आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय हे पत्र जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अमित शहांना लिहिलेलं आहे, ते पत्र आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय आणि या पत्राद्वारे अमित शहांकडे मदतीसाठी मागणी करण्यात आली आहे.
तर राज्यामध्ये एकूण पन्नास लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय आणि या संदर्भात माहिती देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांना या पत्राद्वारे दिलेली आहे आणि या पत्राच्या माध्यमातून केंद्र सरकारनं राज्य सरकारला मदत करावी अशी विनंती देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्याकडे केली आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. गेल्या काही दिवसात मुसळधार पावसामुळे राज्यात मराठवाड्यासह जळगाव असेल, सोलापूर असेल अशा विविध भागांमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. खरीप पिकं अक्षरशः वाहून गेलेली आहेत. शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामधली माती खरवडून गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आता मोठा यक्ष प्रश्न तयार झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांना निवेदन दिलेलं आहे आणि अमित शहांकडे मदतीसाठी त्यांनी पत्र लिहिलं आहे.
तर एनडीआरएफ कडनं भरीव मदत महाराष्ट्रातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी देण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. महाराष्ट्रात झालेली प्रचंड अशी अतिवृष्टी आणि शेतकऱ्यांचं झालेलं प्रचंड नुकसान त्याच पार्श्वभूमीवर मदत देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली.
तर महाराष्ट्रामध्ये पूरग्रस्त भागासाठी राष्ट्रीय आपदा प्रक्रिया कोष अर्थात एनडीआरएफच्या अंतर्गत अतिरिक्त वित्त सहायता देण्यात यावी अशी विनंती आता अमित शहांना मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं. सागर, काय अपडेट्स?
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना आज मुंबई दौऱ्याच्या भेटीदरम्यान एक पत्र दिलेलं आहे. या पत्रामध्ये राज्यामध्ये ज्या पद्धतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांची मोठी वाताहत झालेली आहे, यांना national disaster relief fund N D R एफच्या माध्यमातून अधिक भरघोस मदत केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात यावी अशा स्वरूपाची पत्रात विनंती केलेली आहे. विशेष म्हणजे कोणतेही थेट पंचनामे करण्याऐवजी सरसकट मदत करत असताना.
तर सागर, काही तांत्रिक कारणांमुळे आपला संपर्क होऊ शकत नाही, पुन्हा एकदा तुमच्याशी जोडले जाण्याचा प्रयत्न करू. तुर्तास धन्यवाद दिल्या अपडेटसाठी.
तर सौरभ, यामध्ये प्रमुख उल्लेख या पत्रामध्ये खास करून आपल्याला पाहायला मिळतोय की राज्य सरकार हे एस डी आर एफ अंतर्गत जी मदत केली जाऊ शकते किंवा मदत करता येऊ शकते त्या मदत करण्यासाठी सक्षम नाही असं या पत्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी एन डी आर एफचे जे निकष आहेत त्या निकषापेक्षा अधिक मदत केंद्रानं आता करावी असा उल्लेख या पत्रामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी केला आहे.
हम्म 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 अगदी अगदी आपण बघतोय की आता सागर ज्या पद्धतीनं तुम्ही अपडेट दिलेली आहे, एस डी आर एफच्या अंतर्गत राज्य सरकार ही मदत करण्यासाठी कुठेतरी अपुरं पडतंय, तोकडं पडतंय, कारण नुकसान प्रचंड मोठं आहे. त्यामुळे एन डी आर एफच्या अंतर्गत ही मदत करावी अशी मागणी होते. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्या पत्रात उल्लेख सुद्धा केलेला आहे, पन्नास लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र हे बाधित झालेलं आहे.
आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते प्रवीण दरेकरजी जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, आपलं स्वागत. महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. मराठवाडा, सोलापूर, जळगाव अशा विविध भागात शेतकरी हवालदिल बनलेला आहे आणि याच शेतकऱ्यांना कुठेतरी मदत व्हावी या दृष्टीनं आता मुख्यमंत्री फडणवीसांनी अमित शहांना पत्र लिहिलंय आणि एनडीआरएफच्या निकषाच्या पुढे जाऊन केंद्र सरकारनं मदत करावी अशी विनंती फडणवीसांनी केली आहे.
नाही, फडणवीस साहेब अत्यंत संवेदनशीलतेनं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आता जे काही संकट आपल्या बळीराजावर कोसळले त्याच्यात लक्ष घालून आहेत. स्वतः ते ग्राउंडवर आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी ग्राउंडवर जाण्याचे आदेश दिलेत आणि जेवढी जास्ती मदत सरकार म्हणून करता येईल त्यासाठी त्यांनी प्रथम टप्प्यात काही हजार कोटीची तरतुदी त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु हे संकट फार मोठं आहे आणि अशा वेळेला केंद्र सरकारचा पण हातभार किंवा मदत लागण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून गृहमंत्री साहेब आज या ठिकाणी महाराष्ट्रात मुंबईत होते आणि त्याच्यामुळं त्यांनी जास्तीची मदत एनडीआरएफच्या निकषाच्या वर जाऊन सुद्धा करावी अशा प्रकारची त्यांनी केंद्र सरकारला विनंती केलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर किंवा कुठल्याही राज्यांवर आपत्ती आली त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अत्यंत संवेदनशीलतेनं मदत केलेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे अमित भाई सुद्धा या ठिकाणी मोदी साहेबांशी बोलून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकार पण दिलासा देईल यावर माझा विश्वास आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो की जास्तीची मदत कशा पद्धतीनं कुठून कशी मिळवता येईल हा त्यांचा प्रयत्न शेतकऱ्यांसाठी अगदी अंतःकरणापासून संवेदनशीलतेनं आहे हे त्या ठिकाणी आपल्याला कबूल करावं लागेल.
बरोबर आहे, नक्कीच दरेकरजी. त्यामुळे आता केंद्र सरकार राज्य सरकारला देवेंद्र फडणवीस यांच्या पत्रानंतर कशा प्रकारे मदत करतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल.